ओम गर्जना गणेश मंडळाचा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला.
जुळे सोलापूर परिसरातील ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक आणि सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने आणि माजी आमदार शिवशरण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तसंच RPIचे प्रदेश अध्यक्ष राजा सरोदे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी डिजिटल मीडिया संपादक संघटना महाराष्ट्र राज्याचे राजा माने यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याचबरोबर माजी प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांना शिक्षक रत्न पुरस्कार, डॉक्टर युवराज माने आणि डॉक्टर प्रशांत दौंड यांना आरोग्यदूत पुरस्कार, गणेश कोळी यांना युवारत्न पुरस्कार, रसूल पठाण यांना सामाजिक कार्य पुरस्कार, सिद्धेश्वर बिराजदार पाटील यांना उद्योगरत्न पुरस्कार तर नवनीत कुलकर्णी यांना विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार सोहळ्याच्या दिवशी गोविंदश्री महाराज गायकवाड यांचं जनजागृतीपर भारूड आयोजित करण्यात आलं होतं. याला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. यावेळी मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष श्याम धुरी, सचिव अंबादास पांढरे, अर्चना जमादार, संगमेश्वर सातलगावकर, शावरप्पा वाघमारे, राजेंद्र जमादार, शशिकांत जमादार, भीमाशंकर जमादार, राजू भरमगोंडे, उत्सव समितीचे अध्यक्ष सोमनाथ निंबाळे, उपाध्यक्ष गंगाधर फुलवाडे, शशिकांत जमादार यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पण सातत्य असणं गरजेचं आहे, श्रद्धा असणं गरजेचं आहे. आणि आज या मंडळाचं विशेष असं वाटतंय, मला समजलं की तुम्ही यावेळेला मिरवणूक काढणार नाही आणि मिरवणूक काढत नाही ही अतिशय चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या रूपानं आमच्या सगळ्याच आणि आमच्या हस्ते तुम्ही पुरस्कार दिलात त्याबद्दल मंडळाचा खूप आभार मानतो.
हे देवाच्या हातात आहे मित्रांनो. आपला कर्म, आपला धर्म, आपला विचार आपण प्रामाणिक केलं पाहिजे आणि देव आहे आपल्या पाठीशी. गणपती आहे म्हणून आज ओम गर्जना चौक आहे आणि गर्जना आहे, त्या महत्वाचा आपण विचार केला पाहिजे. हीच मी अपेक्षा बाळगतो. तुमचं केव्हाही काम असेल, केव्हाही प्रश्न असेल, केव्हाही हाक मारा. तुमचा लहान बंधू, एक छोटा मोठा बंधू, एक कार्यकर्ता तुमचं काम केल्याच्या राहणार नाही.
या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचं काम केलं आणि या मंडळाच्या माध्यमातून ह्या सर्वांना एकत्र आणण्याचं काम हा संगम घडवून आणला ते श्याम धुरे आणि पांढरे सरांनी, त्याबद्दल मंडळाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतोय. ज्या पद्धतीनं मंडळाच्या पाठीशी राहिलं सर्व बाबतीत, यापुढे सुद्धा तुमच्या पाठीशी राहील हा आशावाद या निमित्तानं देतो.
यावेळी माजी आमदार दिलीप माने, RPIचे प्रदेश अध्यक्ष राजा सरोदे, माजी आमदार शिवशरण पाटील, राजा माने, वैजनाथ हत्तुरे आणि इतर मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.